शरीफ भाई कुरेशी हाजसाठी रवाना. छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाड सावंगी येथून हाजसाठी जाताना गावातील शरीफ गणीभाई कुरेशी यांना गावातील सर्व समाज बांधवांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी मारुती मंदिर ते दत्त मंदिर पर्यंत पायी चालत सर्व समाज बांधवांना भेटून हाजी शरीफ गणीभाई कुरेशी यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी गावातील सरपंच रमेश शिंदे, माजी सरपंच आयुब दादा कुरेशी, फेरोज बागवान, रियाजभाई बागवान, मुख्तार बागवान, इनुस कुरेशी, हनीफ कुरेशी, नासिर बागवान, हाफिज दिलावर, हाजी सलीम बागवान, अल्ताफ बेग, ताहेर ताहेर बागवान, युसुफ मौलाना, राजू जयवाड, कल्याण पवार, समीर बागवान, अखिल कुरेशी, अजिम बागवान, मुस्ताक कुरेशी, समीर कुरेशी, शफीक शहा हे हजर होते. गणीभाई यांचा प्रवास लाड सावंगी ते औरंगाबाद, औरंगाबाद ते मुंबई, मुंबई ते हाज मक्का मदिना असा असणार आहे. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, News loknayak.